The Ahmednagar District Central Cooperative Bank Limited, Ahilyanagar, Staff Sports and Creation Association Ahilyanagar यांच्या वतीने बँक सेवकांच्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा आज अकोले तालुक्यात आयोजित केलेल्या आहेत. ह्या स्पर्धेचं अकोल्यामध्ये आजचं चौथं वर्ष आहे. ही स्पर्धा खरं तर सुरू केली स्वर्गीय कर्डिले साहेब यांच्या प्रेरणेतून ही टेनिस बॉल स्पर्धा सुरू झालेली आहे आणि आम्हा सगळ्या अकोलेकरांचा यात उत्साहाने सहभाग आहे आणि आम्हाला आशा आहे की आमचे सगळे खेळाडू जिल्ह्यातील इथे आलेले आहेत, पण आमचा अकोले संघ नक्की विजयी होईल. होईल की नाही? हो.
उत्कृष्ट असणारा पंचांग मात्र अपील. पंच मात्र मौन स्थितीमध्ये असणार आहे. आजचा हा दिवस आणि आजच्या दिवसामध्ये आज की शाम किसी के नाम म्हणून पाहिलं जाणार आहे. आणि म्हणूनच क्रिकेटचं भविष्य सर निश्चितपणानं शेवटपर्यंत आणि शेवटच्या बॉलापर्यंत कुणी जे सांगितलं गेलं नाही. आणि म्हणूनच क्रिकेटमध्ये काहीही होऊ शकतं. आणि म्हणूनच पुन्हा एकदा मैदानामध्ये जाऊया. आमचे कोरर सचिनजी गवारे सरांना विनंती असेल, खोलून करण्याचा प्रयत्न. वाईड बॉलचा इशारा, अवांतर धावमध्ये त्या ठिकाणी वाढ होऊन पाहते आहे. रनअप झालेला आहे 27 रना,
27 धावा.
त्या ठिकाणी पाहतो आहे. उपस्थित सर्व क्रीडा रसिकांचं पुन्हा एकदा मी समालोचक उत्तम गोलप मनापासून स्वागत करतो आहे. 2-3 टाकांचा रनअप, खोलून खेळण्याचा प्रयत्न, मात्र बॉल सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये असणार आहे. मैदानामध्ये एक शांतता निश्चितपणाने त्या ठिकाणी पाहतो आहे. आणि म्हणूनच सर्व क्रीडा प्रेमींचा एकदा मनापासून शुभेच्छा. पुन्हा एकदा मैदानामध्ये खोलून खेळण्याचा प्रयत्न, मात्र
संगमनेर आणि श्रीगोंदा या दोन्ही संघाच्या कर्णधारांनी लगेचच कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचंय. हे षटक संपतंय.
एकच छावा, रणा वाढत्यात मात्र 6 धावा.
बँकेच्या वतीने गेली 4 वर्षापासून सलग या टेनिस बॉल स्पर्धा आयोजित केल्या जातात. यापूर्वी स्वर्गीय उदरावजी शेळके साहेब यांच्याकडे आमचे बँकेचे पर्सनल विभागाचे मॅनेजर बोदले साहेब यांनी प्रस्तावना मांडली आणि त्यांनी त्याला परवानगी दिली. त्याला सन्माननीय सीतारामजी गायकर साहेब व व्हाईस चेअरमन माधवराव कानडे यांनी त्याला परवानगी देऊन हा स्पोर्ट क्लब स्थापन करण्यात आला. या स्पोर्ट क्लबमार्फत हे ह्या स्पर्धेचं चौथं वर्ष आहे. 14 तालुक्यातले 14 संघ येतात आणि प्रत्येक तालुक्याला एक वर्षाचं नियोजन दिलं जातं. त्याप्रमाणे ह्या वर्षी अकोले तालुक्यातनी नियोजन घेतलेलं आहे.
आणि ह्या स्पर्धा आम्ही भरवलेल्या आहेत. या निमित्ताने अकोले तालुक्यातील आमच्या सर्व जिल्हा सहकारी बँकेच्या सेवकांना जिल्ह्यातील सर्व सेवकांची संधी मिळाली आणि त्या माध्यमातून आज उद्घाटन होऊन आज पहिला दिवस आहे, उद्या दुसरा दिवस आहे, उद्या दुसऱ्या दिवशी फायनल बक्षीस वितरणाचा कार्यक्रम राहील.
आपण बघता या ठिकाणी ADCC बँकच्या माध्यमातून सातत्याने चौथं हे पाचवं वर्ष आहे या टुर्नामेंट या ठिकाणी भरवतात.
बघूया.
प्रत्येक झोनला आता आपल्याकडे आलेला आहे. अकोले तालुक्याला 14 तालुके या ठिकाणी आपल्या टीम घेऊन आल्यात. खरं तर अकोलेकरांनी आमचे भरतजी वाकचौरे TDO आहेत अकोले तालुक्याची, अतिशय मेहनत घेऊन हे ग्राउंड अतिशय चांगलं असं मरम्मत त्याची करून तयार केलं. अकोलेकरांना आजच्या दिवशी खरं तर हा क्रिकेटचा आनंद त्यांनी मिळवून दिला. पूर्ण अकोल्याच्या ADCC टीमच्या सर्व एम्प्लॉईजला, सर्व स्टाफला, रिक्रिएशन असोसिएशनला या अकोल्याच्या वतीने धन्यवाद असणार आहे की अकोलेकरांना तुम्ही क्रिकेटचा आनंद या ठिकाणी मिळवून दिला. धन्यवाद भरतजी वाकचौरे सर, धन्यवाद. Thank you.
Ahmednagar जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक व बँकेचा स्पोर्ट्स रिक्रिएशन क्लब याच्या संयुक्त विद्यमानाने आज या क्रिकेट स्पर्धेचं चौथं वर्ष आहे आणि सलग चौथ्या वर्षी या क्रिकेटच्या स्पर्धा घेण्याचा मान यावर्षी अकोला या तालुक्याला मिळाला आहे. आणि अकोला तालुक्याचे तालुका प्रमुख व त्यांची सर्व टीम यांनी अतिशय उत्कृष्ट असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यामुळे आमच्या संपूर्ण जिल्ह्यातील जो काही स्टाफ आहे आमचा, त्यांनी अतिशय हिरिरीने यामध्ये भाग घेऊन अतिशय खेळात रंगत अशी आणलेली आहे. या संपूर्ण अकोला टीमचे मी जेवढे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. त्यामुळे सगळ्या टीमला मी धन्यवाद देतो.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि स्टाफचं स्पोर्ट्स रिक्रिएशन क्लब यांच्या संयुक्त मंडळाने या मॅचेस आयोजित केलेल्या आहे. गेली 4 वर्षापासून सर्व स्टाफचा आमचा मानस होता की आपण कुठंतरी एकत्र येऊन सर्व स्टाफला या क्रिकेटच्या माध्यमातून किंवा स्पोर्ट्सच्या माध्यमातून एकत्र येणं आणि जेणेकरून खेळामुळे साहजिक त्यांच्या कामात, खेळाडूंच्या कामात किंवा काय याच्यावर त्याचा परिणाम होऊन निश्चितच बँकेला या दृष्टीने फायदा होण्याच्या दृष्टीने आम्ही हा मानस होता बँकेचा. यामध्ये सर्व संचालकांनी पण आम्हाला फार मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलेला आहे. आज सकाळी उद्घाटनाला बँकेचे व्हाईस चेअरमन आदरणीय कानोडे साहेब, त्याचप्रमाणे ज्येष्ठ संचालक अकोल्याचे गायकर साहेब, त्याचप्रमाणे संचालक नवले साहेब, त्याचप्रमाणे संचालक खास कर्जतवरून आलेले साळुंके साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत सकाळी उद्घाटनाचा कार्यक्रम झाला आहे. ह्या मॅचेसचं चौथं वर्ष असताना अकोल्याने जे आयोजन केलं आहे ते अतिशय इतके सुंदररित्या केलं आहे की हे इथलं जे ग्राउंड जर बघितलं एक 15 दिवसापूर्वी तर पूर्ण खडतड होतं, म्हणजे पूर्ण इथे खडे होते.
जवळजवळ यांनी 15 ते 20 दिवस पूर्ण ह्या ग्राउंडवर खडे उचलून नंतर माती टाकून रोलिंग करून खेळण्याचे योग्य असं हे ग्राउंड तयार केलं. त्याचप्रमाणे सर्व संघ वेळेत सगळे सामने अगदी वेळेत चालू केलेले आहे आणि वेळेचं नियोजन इतकं सुंदर केलं की सगळे सामने वेळेत चालू होत आहे. त्याचप्रमाणे जेवणाचं पण सुंदर नियोजन केलेलं होतं आणि तालुक्यातील स्टाफ भरत वाकचौरे साहेब आणि त्यांचा जो असणारा स्टाफ आहे यांनी अतिशय मोलाचं सहकार्य करून प्रत्येक गोष्टीची कुठेही गरज लागली म्हणजे कुठेही अडचण नाही येता अशी प्रामाणिकपणे मुलांनी काम केलेले आहे इथल्या सर्व सेवकांनी. त्यामुळे मी त्यांचे पण धन्यवाद करतो. आभारी.
जर्सी 23 बॉलिंग मार्च तरी असताना खोलून खेळण्याचा प्रयत्न, बॉल मात्र हवेमध्ये आहे, त्या ठिकाणी मात्र सीमारेषे छेदून भेटेला धावा
वाकचौरे साहेब आणि बोर्दे साहेब.